महाराष्ट्रात मराठा आरक्षणाची मागणी आणि आंदोलन याला खरं तर 40 वर्षाचा इतिहास आहे. मात्र गेल्या एक वर्षापासून manojjarange यांचं आंदोलन नव्याने सुरू झालं आणि manojjarange यांनी आंदोलनाची वर्षपूर्ती आज साजरी केली. हे आज अंतरवाली सराटीत घडलं. manojjarange यांनी अंतरवाली सराटीतल्या उपोषण स्थळावर जाऊन मराठा आरक्षण आंदोलनाची वर्षपूर्ती साजरी केली. तिथं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. त्यानंतर आपल्या समर्थक मराठा कार्यकर्त्यांची बैठक देखील घेतली. मात्र मराठा आरक्षणाची मागणी आणि आंदोलन हे कुठल्या कुठल्या टप्प्यातून गेल्या 40 वर्षात गेलं, त्या सगळ्याचाच आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. वास्तविक मराठा आरक्षणाची मागणी आणि आंदोलन हे देखील जुनं आहे. अगदी अण्णासाहेब पाटलांपासूनचा त्याला इतिहास आहे. 1980च्या दशकात अण्णासाहेबांनी मराठा समाजाची व्यथा ओळखून समाजाला नेतृत्व दिलं होतं. 1980 मध्ये माथाडी कामगार नेते AnnasahebPatil यांनी सुरू केलेलं हे आंदोलन आहे. त्या अगोदर मराठा समाज आरक्षणाच्या संघर्षात कधीही सहभागी नव्हता. मागासलेपण असलं तरी मागास म्हणून घेणं हे या समाजाला कमीपणाचं वाटत होतं, पण आर्थिक परिस्थिती आणि गाव कारभाराचे पुढारीपण यामध्ये फारकत करणं या समाजाला कधी जमलं नव्हतं. 22 मार्च 1982 ला AnnasahebPatil यांनी मुंबईत मराठा आरक्षणासह इतर 11 मागण्यांसाठी पहिला मोर्चा काढला. बाबासाहेब भोसले तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर 2000च्या दशकात ShaliniPatil यांनी मराठा आरक्षणाची मागणी लावून धरली होती. विनायक मेटेंनी मोठं आंदोलन उभं केलं होतं. अनेक मराठा संघटनांनीही आंदोलनं केली, पण मराठा मुख्यमंत्री आणि मराठा राज्यकर्ते यांनी मराठा आरक्षणाला नकार दिला होता. शरद पवारांनी तर मराठा आरक्षण शक्य नसल्याचंच सांगून त्यात 1994 मध्ये कायदेशीर मेख मारून ठेवली होती. शालिनीताई पाटलांवर कारवाई केली, त्यांचं राजकीय करिअर संपवलं. पण आज मराठा आरक्षण आंदोलनाची वर्षपूर्ती साजरी करणाऱ्या manojjarange यांच्या मागे पवारांचीच छुपी ताकद उभी केल्याचं उघडगुपीत बोललं जात आहे. manojjarange यांनी अंतरवाली सराटीतून वर्षपूर्तीच्या निमित्तानं मराठा समाजाला संदेश दिला. manojjarange यांनी 29 ऑगस्ट 2023 ला पैठण फाटा शहागड इथं मराठा जन आक्रोश मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाला एक वर्ष पूर्ण झाल्यावर manojjarange यांनी संपूर्ण मराठा आरक्षण आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झाल्याचं सांगून वर्षपूर्ती साजरी केली. त्यावेळी त्यांनी आपण जातीवादी नसून फक्त आरक्षणवादी आहोत असा दावा केला होता.
यापूर्वी मराठा समाजात एकजूट होत नाही असं बोललं जायचं, पण गेल्या वर्षी 29 ऑगस्ट ही तारीख अशी उजाडली की समाजाने त्या दिवशी डरकाळी फोडली. त्याचा आवाज सगळ्या महाराष्ट्रात गेला. 29 ऑगस्ट 2023 ला सगळा मराठा समाज एकवटला होता. आज त्याची वर्षपूर्ती आहे. कितीही संकट आली तरी एकत्रच राहा, एकत्र कुटुंब राहिलं तर कोणी तोडू शकत नाही असं सांगत manojjarange यांनी समाज आपल्याच भोवती एकवटल्याचं दाखवलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.